श्री स्वामी समर्थ. तर ते एक नवीन video घेतला घेऊन आलेली आहे आणि आजचा विषय आहे की ज्याला स्वतःचं घर हवा हवं आहे त्यासाठी उपाय घेऊन आलेली आहे. तर कोणाला वाटत नाही की स्वतःचं घर असावं, पण हां, त्याआधी एक गोष्ट सांगते की आपल्या video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कोणाला वाटत नाही की स्वतःचं घर असावं म्हणून, प्रत्येकाला वाटतं, कारण शेवटी भाड्याचं घर आणि स्वतःचं घर यात खूप फरक असतो. कारण आपलं ते आपलं असतं शेवटी, आणि जे भाड्याचं घर असतं तिथे आपल्याला शेवटी कितीही केलं तरी दुसऱ्याच्या घरात राहावं लागतं. म्हणून स्वतःचं घर होण्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तो जर तुम्ही केला, मनाने करा, श्रद्धेने करा, बघा नक्की होईल. पण मेहनतसुद्धा असू द्या, असं नाही की फक्त देवदेवच करा आणि मेहनत करू नका. मेहनत करा, कष्ट करा, प्लस सेवा करा, बरोबर तुमचे जे मनात इच्छा आहे त्या नक्की पूर्ण होतील. तर करायचं हे आहे की एक मंत्र आहे, त्याचे तुम्हाला रोज अकरा माळी करायच्या आहेत. हे रोज तुम्हाला करायचं आहे. तर मनापासून केलं तर लवकरात लवकर तुमचं स्वतःचं घर होईल. आणि तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम वसुधाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम वसुधाय स्वाहा. हे हे हा जो स्तोत्र मंत्र आहे याचे तुम्हाला रोज अकरा माळी अकरा माळी करायच्या आहेत. शेवटी कसं आहे, आयतं आपल्याला म्हणजे काहीच भेटत नाही. तुम्ही कष्ट करणार तेव्हा तुम्हाला पैसा भेटतो. तसंच सेवेचं सुद्धा तसंच आहे. तुम्ही देवाला थोडा वेळ द्या तेव्हा दो देवा देव जे आहेत ते तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. म्हणून देवाला पण तुम्हाला तेवढाच वेळ देणं खूप गरजेचं आहे. तर हा जो मी तुम्हाला मंत्र सांगितलेला आहे ओम ह्रीम श्रीम वसुधाय स्वाहा, याची तुम्हाला रोज अकरा माळी करायच्या आहेत. मनाने करा, संकल्पयुक्त केलं तर अतिशय चांगलं, कारण संकल्पयुक्त केलेली गोष्ट ही तुम्हाला नक्कीच फल देते. त्याच्यामुळे संकल्पयुक्त करा, एक दिवससुद्धा खाडा पाडू नका. हां, जे मासिक पाळीचे दिवस असतील अर्थात ते पाच दिवस तर खाडा पडला तरी चालेल, त्याचं काही एवढं हे नसतं, कारण ते शेवटी देवाचंच असतं. पण त्याशिवाय खाडा पडू देऊ नका आणि करत राहा, बघा तुम्हाला नक्कीच फळ भेटेल. तर आजचा video इथेच पूर्ण करते आणि तुमचं लवकरात लवकर स्वतःचं घर हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.